नमस्कार, मी रोज संध्याकाळी वॉकला जात असते. तर मी काल गावदेवी मैदानाच्या इथे सुधारलेलं जे मैदान आहे ते बघण्यासाठी म्हणून तिथे वॉकला गेले. आईला पण फिरायला म्हणून मी एक राऊंड मारायला म्हणून आईला पण नेलं. हे ग्राउंड आहे ते माझ्या आईच्या घराच्या एकदम जवळ आहे, बाजूलाच आहे. म्हणजे ग्राउंडची भिंत आणि माझ्या आईची बिल्डिंगची भिंत एकच आहे. आता हे सुधारलेलं आहे ग्राउंड जे आहे ते. आता मस्त म्युझिक सिस्टम वॉकिंग जॉगिंगच्या वेळेला चालू केलेलं आहे. तसेच इथे व्यायामशाळा पण सुधारली आहे. त्याचं नाव धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज व्यायामशाळा असं दिलेलं आहे. तसेच महिलांसाठी पण प्रशिक्षण वर्ग चालू केलेलं आहे. हे सगळं व्यायामशाळा आणि प्रशिक्षण वर्ग हे फुकट आहे. ही व्यायामशाळा जवळजवळ 40 वर्षापासून फुकटच म्हणजे फ्रीमध्ये आहे चालू. इथे काही चार्जेस वगैरे घेतले जात नाही. आता हे कंपाऊंड वगैरे आमच्या इथल्या नगरसेवकांनी हल्ली बांधलेलं आहे गेले 10-15 वर्षात. नाही तर इथे अजिबात ह्या ग्राउंडला मैदानाला कंपाऊंड नव्हतं. आता ह्या 10 वर्षातच ह्या झालेल्या सुधारणा आहेत. याच्या आधी हे ग्राउंड एकदम मोकळं असायचं. हे नगरपालिकेच्या अंडर येतं, तरी लक्ष दिलेलं नव्हतं कधी नगरपालिकेने. हे बाजूचं आहे ते गावदेवी मैदान आणि इकडे उजव्या साईडला माझ्या आईची बिल्डिंग, 2 मजलीची बिल्डिंग आहे ती त्या बिल्डिंगमध्ये माझी आई राहते. हे ग्राउंड सुधारायच्या आधी इथे अंबरनाथमध्ये सगळं जंगल होतं. बिल्डिंग सोडून बाकीचा जो एरिया होता तिथे सगळं जंगल होतं. ते आता गेली 10-15 वर्ष आमच्या एरियातले जे नगरसेवक बदलले त्यांनी ह्या सगळ्या सुधारणा करायला सुरुवात केली. आणि आता ग्राउंडच्या बाजूलाच परत शिवाजीनगर पोलीस स्टेशन झालं आहे. तिथे पण सगळीकडे जंगल होतं. जे अंबरनाथमध्ये जुने रहिवासी आहेत त्यांना माहिती आहे की अंबरनाथमध्ये पूर्वी सगळीकडे किती जंगल होतं. आता ते जंगल सगळं साफ करून कन्स्ट्रक्शनची कामं, गार्डन असं एक वेगवेगळ्या सुविधा अंबरनाथमध्ये हल्ली गेल्या 10-15 वर्षात होत आलेल्या आहेत. नाहीतर पूर्वी मी वर्षाच्या 2 वर्षाची असल्यापासनं, मी 2 वर्षाची असल्यापासून अंबरनाथमध्ये राहते. म्हणजे आता मी 40 वर्षाची आहे, तर जवळजवळ 38 वर्ष मी आता अंबरनाथमध्ये राहते आहे. तर अंबरनाथमध्ये इथे हे सगळं जंगल एरियाच होता. एक हा बिल्डिंग, घरं, राहायची घरं, रेसिडेन्शियल एरिया, कमर्शियल एरिया सोडला तर बाकी सगळं इथे जंगल होतं. आता हे बघा भरपूर सुधारणा झाली आहे. नाहीतर ही ग्राउंडची जी बिल्डिंग आहे ती ग्राउंडची जी भिंत आहे ती भिंत नव्हती तर डायरेक्ट आईच्या घरापासून बिल्डिंगच्या इथून निघालं की डायरेक्ट गावदेवी मैदानात मला गावदेवी मंदिरात जाता यायचं मस्तपैकी. थोडासा रस्ता पायवाट असायची.
अगदी दारात घरात बसून आम्हाला मुंगूस पण दिसायचे. साप तर फिरायचे, खूप साप फिरायचे, पण मुंगूससुद्धा घरात बसून आम्हाला दिसायचं. इतकं इथे जंगल होतं. आता पुष्कळ सुधारणा झाली. नाहीतर मग अंबरनाथमध्ये आम्हाला गार्डन म्हणून फक्त कानसई सेक्शनमध्ये गार्डन होतं, नेहरू गार्डन. तेच फक्त आम्हाला लहान मुलांसाठी म्हणून गार्डन असायचं. नाहीतर अंबरनाथमध्ये पहिले गार्डनच नव्हतं कुठलं छान. आता नेहरू गार्डनसुद्धा श्रीकांत शिंदेंनी खूप सुधारणा केलेली आहे. कायापलट करून टाकलं आहे नेहरू गार्डनचा. ते पण आता बघायला जायचं आहे मला, कारण लहानपणी खेळायला म्हणून फक्त तिथेच जायला मिळायचं. तिथे गाडी असायची, ट्रेन असायची. ट्रेन, लहान मुलं कशी ट्रेनमध्ये बसतात पैसे देऊन, त्याच्यात आम्ही त्या ट्रेनमध्ये बसायचो. ते पण आता एकदा बघायला जायचं आहे. ते बघायला जाईन तेव्हा त्याचा पण मी व्हिडिओ बनवेन. आता हे गावदेवी मैदान जे या बाजूला जे गावदेवी मंदिर आहे ना, ते पण भक्तांनी सुधारणा केलेलं आहे. नाहीतर हे मंदिर पण खूप असं प्राचीन वेगळंच होतं. आता भक्तांनी वर्गणी जमा करून गावदेवी मंदिर पण खूप सुधारणा आधुनिक पद्धतीने छान केलेलं आहे. मला लहानपणापासून देवाधर्माची आवड आहे, कारण घरातली आमची आईवडिलांचे संस्कार, त्यांची अध्यात्माची आवड, त्यामुळे आम्हाला दोघी बहिणींना पण देवाची धर्माची आवड निर्माण झालेली. त्यामुळे मी रोज घराजवळ असलेल्या गावदेवी मैदानात पण रोज संध्याकाळी दर्शनाला जायची. सकाळीची शाळा नसायची माझी, दुपारची शाळा असायची. मग शाळेतनं आला की रोज संध्याकाळी गावदेवी मंदिरात दर्शनाला जायचं. आम्ही तिथे आम्ही जे लहान बिल्डिंगजवळच्या आमचे मित्रमैत्रीण होतो, ते आम्ही शाळेला सुट्टी असायची तेव्हा तिथे पिकनिकसारखं म्हणून पण जायचो. तिथे एक जुने साधू संन्याशी बाबाजी असायचे, ते पण आम्हाला खूप म्हणजे सपोर्ट करायचे. तुम्ही इथे या, दंगा काही करत नाही ना बसत, मग तुम्ही इथे बसू शकता, मुलं मुलं मुली मुली येऊन. तिथे काय आत्ता हल्ली जे आचरट चाळे चालतात तसले काय आम्ही तिथे काय करायचोच नाही. आम्ही छान यायचो, पिकनिकला यायचो, तसं बसायचो. सुट्टी असेल शाळांना तेव्हा मे महिन्याची, दिवाळीची, तेव्हा पिकनिक काढायची आम्ही मित्रमैत्रिणी मिळून. छोटी छोटी मित्रमैत्रिणी म्हणजे किती, अगदी सातवी आठवीपर्यंत असेपर्यंत, नंतर नाही. नंतर मग माझी मी एकटीच मंदिरात रोज संध्याकाळी दर्शनाला जायची. गावदेवी आमची ही मंदिरातली ही जी देवी आहे गावदेवी, ही नवसाला पावणारी आहे. मी मगाशी आचरट चाळे जे मगाशी म्हणाले ना, ते ह्याच्यासाठी म्हणाले, कारण इथे आधी जंगल एरिया होता ना, तर इथे ना रस्त्याने एकट्याला फिरायला पण भीती वाटायची, कारण कोण ना कोण ना इथे ना छेडछाड करण्याचे प्रकार घडायचे मुलींची, असे भरपूर प्रकार व्हायचे, त्यामुळे भीती वाटायची खूप. आणि इथे तेव्हा पूर्वे साईडला पोलीस स्टेशन नव्हतं, फक्त अंबरनाथ वेस्टमध्ये पोलीस स्टेशन होतं. अंबरनाथ ईस्टमध्ये एकट्याने फिरायला खूप भीती वाटायची. इथं ते नवेनगर एरिया पण इथे सगळं जंगल होतं, त्यामुळे छेडछाड, रेप अशा केसेस खूप घडायच्या.
त्यामुळे इथे अंबरनाथ ईस्टला शिवाजीनगर पोलीस स्टेशन त्याची पण स्थापना झाली. गावदेवी मंदिरात त्यामुळे आम्हाला आमचे घरचे एकटे पण पाठवायचे नाही, कोण ना कोण सोबत असायचं. मी एकटी गेले तरी दर्शनाला. आणि आम्ही मित्रमैत्रिणी पिकनिकला म्हणून जाऊन जायचो गावदेवी मंदिरात सहलीला, तेव्हा पण आमच्या घरातल्यांपैकी, मित्रमैत्रिणींच्या घरातल्यापैकी कोणतरी एक मोठी व्यक्ती पण आमच्यासोबत असायची. खूप डेंजर होतं अंबरनाथ, अजूनही आहे पण पहिल्यापेक्षा आता खूप सुधारणा झाल्या आहेत अंबरनाथमध्ये. तरी पहिलं म्हणजे खूप डेंजर होतं अंबरनाथ, म्हणजे गुंडगिरी ह्याच्यासाठीच फेमस आहे. अजूनही आहे, फक्त आता आधीपेक्षा जरा थोडं कमी झालं आहे. मारामाऱ्या, गुंडगिरी, मवालीगिरी, म्हणून मला अंबरनाथमध्ये राहायला अजिबात आवडत नाही. आता ह्या ज्या स्टेप आहे त्याच्या बॅक साईडच्या बिल्डिंगमध्ये माझी आई राहते.
पावसाळ्यात पण बसता येईल इथे. पावसाळ्यात इथल्या इथे अशा फेऱ्या मारल्या.
इथे ना. हे मी कापड आहे का काय? मुलं वरून चालत असतात. वरून मुलं चालत असतात हो.
पत्रा असेल.
ते आता जॉगिंग ट्रॅक केले, त्याच्या जॉगिंगच्या वेळेमध्ये म्युझिक सिस्टम पण चालू केलेलं आहे. ती देवधर्माची गाणी चालू असतात, छान वाटतं वॉक करायला.
जाते ना इथून.
एवढं लवकर करायला पण होत नाही.
तर आले पाकिस्तान मारली का?
CCTV बसवलाय म्हटलं ना, ते बघ CCTV त्या खोलीच्या अंडर आहे.
कुठे?
त्या
सगळ्या गार्डनवर असेल.
CCTV बसवला ना, हा काय पूर्ण गार्डनमध्ये CCTV बसवलाय, बसवायलाच पाहिजे.
हो, माझ्या आपल्या इथे नाही तर बसवत होते बाहेर.
हम्म.
आपल्या इथे खाली बाहेर बैठे आपली बाळा असतात.
हाँ, अभी नहीं.
कारण ते म्हणे हेरिडिटरी पण असतं. सगळ्यांनाच आहे ना. सातवा मजला अजून उठायचा आहे वर. अजून पहिला नंबर.
Okay, thank you.